मित्रांनो, मी तुमच्यासमोर वास्तव ठेवतोय, वेळोवेळी याचा उल्लेखही करतोय, वास्तवावरती बोलू काहीतरी. असंच एक वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय, ते म्हणजे जोडे मारो आंदोलन. जोडे मारो आंदोलन. आणि हे आंदोलन कोणी घडवून आणलं तर महाविकास आघाडीने. नमस्कार मित्रांनो, वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी तुमच्यासमोर वास्तव ठेवतोय, वेळोवेळी याचा उल्लेखही करतोय, वास्तवावरती बोलू काहीतरी. असंच एक वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय, ते म्हणजे जोडे मारो आंदोलन. जोडे मारो आंदोलन. आणि हे आंदोलन कोणी घडवून आणलं तर महाविकास आघाडीने. त्यांनी हुतात्मा चौकापासून गेटवे ऑफ इंडियापर्यंत एक काय नेलं, आंदोलन केलं, त्यांनी मोर्चा नेला मित्रांनो. आणि ते गेटवे ऑफ इंडियाच्या इथे त्यांनी अनेक नेत्यांनी आपापल्या परीने भाषण केलं. आणि त्यांनी जोडे कोणावरती मारलेत तर महायुतीच्या नेत्यांवरती, महायुतीच्या नेत्यांवरती. म्हणजे कोण? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री म्हणजे अजितदादा पवार यांच्या त्यांच्या तसबिरीवरती, त्यांच्या फोटोंवरती, त्या छायाचित्रांवरती त्यांनी जोडे मारले. मित्रांनो, हा जोडे मारण्याचा अधिकार ह्या महाविकास आघाडीकडे आहे का? पहिला हा माझा प्रश्न आहे तुम्हाला. हा यांच्याकडे अधिकार आहे का? ते त्याप्रमाणे लायक आहेत का? जोडे मारण्याच्या लायकीचे ते आहेत का? त्यांची ती कुवत आहे का? हे जर आपण बघायला गेलो, याची जर पडताळणी करायला गेलो तर आपल्या लक्षात येईल. मित्रांनो, 2.5 वर्षाचं जे राजकारण कोणाचं, उद्धव ठाकरे यांचं आणि त्यांच्यासोबत असलेले त्या महाविकास आघाडीमधले ते नेते म्हणजे शरदचंद्रजी पवार आणि ते काँग्रेसचे इतर नेते जे ह्या जोडे मारो आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. या सर्व नेत्यांचं जर तुम्ही राजकारण बघितलं असेल तर त्या लायकीचे आहेत का? त्यांनी कायदा नियम धाब्यावर बसून आपली मनमानी चालू केली होती. कायदे नियम धाब्यावर बसून त्यांनी आपल्या पदांचा गैरवापर केला होता.
हेच तुम्हाला दिसून आलं असेल, ह्याचाच अनुभव तुम्हाला आला असेल. मित्रांनो, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हा अजेंडा, ही विचारधारा ज्या संघटनेने घेऊन ही संघटना उभी राहिली होती, ती संघटना कोणती तर शिवसेना. आणि त्या शिवसेनेचे सर्वेसर्वा कोण तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्यांनीही घडवलेली, उभी केलेली, आपल्या रक्ताचं पाणी करून, आपला घाम गाळून असे ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्यांनी उभी केलेली ही संघटना. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हा त्यांचा काय होता, जयघोष होता. हा त्यांचा काय होता, ही त्यांची काय होती, विचारधारा होती. मग मित्रांनो, त्या विचारधारेशी गद्दारी करणारा त्या जोड्या खाण्याच्या लायकीचा आहे की नाही? त्या विचारधारेशी गद्दारी करणारा म्हणजे आपल्या संघटनेशी च्या विचारधारेशी गद्दारी करणारा. हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व, शिवसेनेची मूळ विचारधारा ही, मराठी माणसांचा हित ही शिवसेनेची मूळ विचारधारा आहे. मग ह्या मराठी माणसांचं हित आणि हिंदुत्वाशी हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व याच्याशी गद्दारी करणाऱ्या व्यक्तीच्या मुखात काय मारायला हवं तर तुम्ही ठरवा. याच्या अशा व्यक्तीच्या मुखात काय मारायला हवं, म्हणजे त्या तसबिरीवरती की प्रत्यक्षात, आता तुम्ही ठरवा. ज्या वेळेला पालघरमध्ये त्या संन्याशांची निर्घृण हत्या झाली आणि ती हत्या का केली गेली तर जातीयतेवरती, धर्मावरती, म्हणजे तिथे जे धर्मांध होते त्या धर्मांधाने हिंदू धर्माला ठेचून मारलं होतं. फक्त त्या संन्यासांचीच हत्या झाली नव्हती तर हिंदू धर्माला ठेचून मारलं होतं. मित्रांनो, मी शब्दप्रयोग काय करतोय तर हिंदू धर्माला ठेचून मारलं होतं. त्या संन्यासांना ठेचून मारलं नव्हतं तर हिंदू धर्माला ठेचून मारलं होतं. मग हिंदू धर्माचे कैवारी, हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व असे म्हणणारे, त्या विचारधारेचे असे तथाकथित सर्वे सर्व नेता त्या संघटनेचे, अशा व्यक्तीच्या, अशा या नेत्याच्या मुखात काय मारायला हवं तुम्ही ठरवा. मित्रांनो, ज्या वेळेला ते राहुल गांधी महाराष्ट्रात आले होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मालार्पण करायची होती. त्यावेळी त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, की मालार्पण केली नाही त्या राहुल गांधीने. मग त्यावेळी त्यांच्यासोबत असलेले हे उद्धव ठाकरे यांच्या मुखात काय मारायला हवं तुम्ही ठरवा, काय मारायला हवं यांच्या मुखात. आणि ते शरद पवार आणि ते काँग्रेसचे इतर नेते पटोले वगैरे वगैरे यांच्या मुखात काय मारायला हवं. पण मी जास्त करून उद्धव ठाकरे यांचा उल्लेख का करतोय, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती संघटना उभी केली होती, शिवसेना. शिवसेना ही संघटना छत्रपती शिवाजी महाराजांचा नामोल्लेख करून त्यांच्या विचारधारेनुसार ती संघटना उभी केली होती. मित्रांनो, अशा संघटनेचे सर्वेसर्वा त्यावेळीचे, आताचे नव्हे, ज्यावेळी ती संघटना एकसंध होती, एकत्र होती, त्यावेळीची विषय मी परिस्थिती सांगतोय. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा अपमान केला गेला आणि तो वेळोवेळी केला गेला. तो कोणी केला तर यांच्याबरोबर असलेले घटक दल म्हणजे काँग्रेस, त्यांचे सर्वेसर्वा कोण, राहुल गांधी. त्यांनी सावरकरांचा अपमान केला, वेळोवेळी केला, पदोपदी केला. मग त्यावेळी कोणाच्या मुखात कशाने मारायला हवं, कशाने मारायला हवं? जोडे मारो आंदोलन. मला एक गोष्ट कळली नाही, भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना म्हणजे आता जी युती, महायुती जी आता सरकारमध्ये आहे, त्यांनीसुद्धा हा विचार केला पाहिजे. कारण त्यांच्याकडे कायदा आहे, त्यांच्या हातात कायदा आहे, सुव्यवस्था आहे. मग त्या कायद्याचा हात वापर करू शकतात ते सुद्धा. कारण वेळोवेळी आता विद्यमान मुख्यमंत्र्यांच्या मुखात त्यांनी ही काय मारली आहे, जोडा मारलेले आहेत. त्यावेळी 2.5 वर्षाच्या काळामध्ये ज्यावेळी नारायण राणेंनी त्यावेळीचे जे विद्यमान मुख्यमंत्री म्हणजे आताचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जी काही वक्तव्य केलं होतं, त्यावेळी त्यांना जेवणाच्या ताटावरून उठवून काय केलं होतं, अरेस्ट केलं होतं केंद्रीय मंत्र्याला. विचार करा मित्रांनो, कायद्या नियमनाचा काय करून उल्लंघन करून.
असे महान मीडियाने एक नंबरचा मुख्यमंत्री बनवलेले मुख्यमंत्री आज काय करतायत? म्हणजे माजी मुख्यमंत्री आज काय करतायत? आज काय करतायत तर विद्यमान मुख्यमंत्र्याच्या तसबिरीवरती जोडे हाणतायत. बघा मित्रांनो, काय वेळ आली आहे ती, काय परिस्थिती निर्माण झाली आहे ती. ज्या व्यक्तीने 2019मध्ये जनतेने दिलेलं माइंडेड, जनतेने दिलेलं बहुमत झिडकारून काय केलं, युतीमधून बाहेर पडून आघाडी निर्माण केली आणि त्याचं आता सत्यत्व बाहेर आलेलं आहे, त्याचं वास्तव जगासमोर आणलेलं आहे. आणि ते त्यांच्या मुखातूनच ते म्हणाले की आम्ही ज्यावेळी असे मेळावे भरवायचो, जसे आता आघाडीमध्ये आम्ही मेळावे भरवतोय, त्यावेळी आम्ही जशी चर्चा करत होतो तशी युतीमध्ये सुद्धा आम्ही चर्चा करत होतो. आणि त्यावेळी आम्ही ठरवत होतो की ज्या पक्षाला जेवढे उमेदवार जो निवडून आले, जास्त करून उमेदवार जो निवडून आले, ज्यांची संख्या मोठी, त्या संघटनेचा मुख्यमंत्री बनेल, असं त्यावेळी आमचं ठरलं होतं. त्यावेळी तसाच आम्ही ठरवत होतो. म्हणजे त्यांनी ग्वाही दिली 2019मध्ये जे त्यांनी खोटेपणा केला, बंद दरवाजाचा जो बहाणा बनवला हा खोटेपणा होता, ते त्यांनी जाहीररित्या कबूल केलेला आहे. मग अशा व्यक्तीच्या ज्यांनी जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्यांनी जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला, कारण युतीला बहुमत मिळालं होतं, त्या मतदार राजाच्या पाठीत खंजीर खुपसला, अशा व्यक्तीच्या मुखात काय मारायला हवं तुम्हीच ठरवा. मित्रांनो, लक्षात आलं का? जोडे मारो आंदोलन, अशा अनेक गोष्टी आहेत मित्रांनो. बोलायला गेलं तर कमी आहे, बोलायला गेलो तर कमी आहे. या शरद पवार सांगतायत, मोठ्या मोठ्या वल्गना करतायत, त्यांनी ती शिवसेना फोडली, वेळोवेळी फोडली, अगदी छगन भुजबळांपासून किंवा त्याच्या अगोदरपासून. ते तत्त्वज्ञान सांगतायत, गद्दारीच्या गोष्टी करतायत. मित्रांनो, लक्षात घ्या. मग अशा व्यक्तीच्या मुखात काय हाणायला हवं? ज्या काँग्रेसचा इतिहास हिंदूंचं रक्तरंजित इतिहास आहे, काँग्रेसचा इतिहास हा काय आहे? हिंदूंचं रक्तरंजित इतिहास. जे काँग्रेस छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नेहरू, त्या नेहरूने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय काय विधानं केली आहेत, अनेक विधानं केली आहेत त्यांच्या विरोधात. मग काय करायला पाहिजे? त्या नेहरूंच्या मुखात काय मारायला हवं? त्या नेहरूंच्या मुखात काय मारायला हवं?
आता तुम्हीच ठरवा. मित्रांनो, बोलायला गेलं तर भरपूर आहे. काँग्रेसचा इतिहास जर सांगायला गेलो तर कोणाकोणाच्या मुखात काय काय मारावं लागेल, कशा कशा प्रकारे मारावं लागेल, कशा प्रकारचे जोडे मारावे लागतील हे सांगता येणार नाही, त्याचा हिशोब करता येणार नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो इतिहासात जर आपण गेलो तर. आणि हे काय करतायत? जोडे मारो आंदोलन करतायत. मित्रांनो बघा, चोर तो चोर वर शिरजोर. काय आहे? चोर तो चोर वर शिरजोर. मग नक्की आता जोडे कोणाच्या तोंडात मारायला हवीत? मित्रांनो, जी घटना घडली ना सिंधुदुर्गामध्ये, ती घटना खरोखरच मनाला चटका देऊन गेली. त्या आराध्य दैवताचा तो पुतळा कोसळला, पण त्याच्यावरती जे गलिच्छ राजकारण होते, त्या विषयावरती जे गलिच्छ राजकारण होते ते त्याच्यापेक्षाही दुर्दैवी आहे. ते पुतळा कोसळण्यापेक्षा सुद्धा दुर्दैवी आहे. कारण परत परत ती गोष्ट लक्षात आणून दिली जाते. तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्याची हानी झाली, दुर्घटना घडली, ही परत परत गोष्ट लक्षात आणून दिली जाते. विविध मार्गाने विविध प्रकारे त्या छत्रपतींचा अपमान केला जातोय. मी तर एका ठिकाणी असं मान्य करेन की जे राज ठाकरे म्हणतायत पुतळे बांधण्यापेक्षा, या महात्म्यांचे पुतळे बांधण्यापेक्षा त्यांच्या स्मृतीचे म्हणजे त्या गड किल्ल्यांचे त्याचं संवर्धन करा, त्या गड किल्ल्यांचं संवर्धन करा, त्यांची जोपासना करा आणि ते स्मृतिचिन्ह बनवा. खरोखरच हे विचार वाखाणण्याजोगे आहेत. राज ठाकरे यांचे विचार हे आहेत, हे वाखाणण्याजोगे आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे नाकोनाकी जागोजागी उभे करण्यापेक्षा किंवा अन्य कुठल्याही युगपुरुषाचे, योगी पुरुषाचे पुतळे उभे करण्यापेक्षा त्यांनी जे काय कार्य केलं आहे, जे काय त्यांनी हे केलं आहे, आपलं कर्म केलेलं आहे, त्यानुसार त्यांनी जे काय वास्तू उभे केलेले आहेत त्या त्या वेळेला, तर त्या वास्तूचं आपण काय केलं पाहिजे? संरक्षण केलं पाहिजे, त्याची देखभाल केली पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे, त्याचं रक्षण केलं पाहिजे. मग बाबासाहेब आंबेडकरांचं ते मूळ घर, सावरकरांचं मूळ घर, जन्मघर वगैरे वगैरे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे ते गडकिल्ले, दुर्ग किल्ले, त्या घड्या वगैरे वगैरे त्यांचं संवर्धन करणं गरजेचं आहे, त्याचं संरक्षण करणं गरजेचं आहे. म्हणजे पुढच्या पिढीला ती गोष्ट लक्षात येईल. ते जे मंदिरं उभी केली आहेत, जी पुरातन मंदिरं आहेत, त्याचा जीर्णोद्धार करणं गरजेचं आहे. जीर्णोद्धार म्हणजे त्या पाडून नवीन मंदिर, आता नवीन आर्किटेक्चर उभं करणं नाही, तर त्याचं काय केलं, डागडुगी करून त्यांना पुनर्जीवन देणं गरजेचं आहे त्या मंदिरांचं, जे मोगलांनी उद्ध्वस्त केलेले आहेत अशी मंदिरं परत त्यांचं पुनर्जीवित करणं गरजेचं आहे, जेवढं शक्य होईल तेवढं. म्हणजे त्या वास्तुकला पुढच्या पिढीच्या समोर येतील, ते बघतील, त्याचं निरीक्षण करतील, अभ्यास करतील, आपला इतिहास ते जाणून घेतील, आपला तो इतिहाससुद्धा जाणून घेतील. मित्रांनो, लक्षात आलं का? आज जो इतिहास आपल्याला कळतोय ना, त्याला कारण हे सगळे पुरातन जे मंदिर आहेत, या वास्तू आहेत, त्याच्यामुळे आपल्याला इतिहास कळतोय. अन्यथा त्या खिलजीने जी नालंदा युनिव्हर्सिटी जाळून टाकली आणि त्याच्यात जी पुस्तकं राख रांगोळी झाली त्याच्यातून पूर्ण इतिहास नष्ट झाला असता. पण ह्या मंदिराच्या स्वरूपात, त्या दगडांच्या स्वरूपात, त्या कोरीव कामांच्या स्वरूपात तो इतिहास आजही जीवित आहे. म्हणजे बघा किती बुद्धिवान मनुष्य होता ह्या भारतातला. त्यांना माहीत होतं पुढे काय घडू शकेल, मग तो इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोचला पाहिजे म्हणून त्यांनी तो कोरून ठेवला आहे त्या वास्तुकलेच्या नुसार, त्या वास्तुकलेच्या स्वरूपात. मित्रांनो, मग जोडे कोणाच्या तोंडात मारायला हवे हे इतिहास नाकारणाऱ्यांच्या, या इतिहास उद्ध्वस्त करणाऱ्यांच्या कोणाच्या तोंडात जोडे मारायला हवेत? आता तुम्हीच ठरवा. आपल्याला वास्तव इतिहासापासून वंचित ठेवणाऱ्यांच्या, आपल्या संस्कृतीपासून, आपल्या संस्कारापासून वंचित ठेवणाऱ्यांच्या कोणाच्या तोंडात जोडे मारायला हवेत? आता तुम्हीच ठरवा. मित्रांनो, जोडे मारो आंदोलन, आता हे जोडे मारो आंदोलन सामान्य जनतेला हातात घ्यायला हवं आणि हे आंदोलन जागोजागी चौकामध्ये, नाक्यांवरती, प्रत्येक ठिकाणी हे जोडो मारो आंदोलन सुरू करायला हवं. आणि अशा व्यक्तींच्या थोबाडात जोडी मारायची की त्या व्यक्तीने जे काय कुकर्म केलं आहे त्याची जाणीव त्याला करून देणं गरजेचं आहे. त्या व्यक्तींच्या कुकर्माची जाणीव करून देणं गरजेचं आहे जोडे मारो आंदोलन करून. आता हे मी मतदार राजाला सांगतोय, मी या महाराष्ट्रातील जनतेला सांगतोय, फक्त महाराष्ट्रातील जनतेला नाही तर पूर्ण या देशातील जनतेला सांगतोय.
आता प्रत्येकाने ठरवायचं आहे कोणी कोणाच्या तोंडात जोडे मारायचे. आपल्या सद्विवेक बुद्धीनुसार, आपल्या सद्विवेक बुद्धीचा वापर करून कोणी कोणाच्या तोंडात जोडे मारायचे आणि कोण त्या लायकीचा आहे, जोडे खाण्याच्या लायकीचा आहे. वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.